नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत सारंग हा चहा पिऊन आलेला असतो. त्याला जानकी विचारते कोणी दिला, तेव्हा तो सांगतो आज आजीने स्पेशल माझ्यासाठी चहा बनवला आणि आमच्या रूममध्येही तीच घेऊन गेलेली आहे चहा. आज आजी माझ्यावर खूप लाड करत आहे, खूप प्रेम करत आहे असंही तो कौतुकाने सांगू लागतो. आणि वहिनीला सांगतो मला तर रात्री मऊ मऊ सोप्यावर कधी झोप लागली कळलंच नाही, दिवसभर खूप दमलेलो होतो ना मी. तेव्हा ती म्हणते सोप्यावर सोप्यावर का झोपलात तुम्ही? तेव्हा तो सांगतो आम्ही गप्पा मारता मारता कधी झोप लागली ते कळलंच नाही, बाकी काही नाही असं तो सावरून घेतो. तितक्यात तिथे सौमित्रा येते. सौमित्रा म्हणते की आज नवीन सुनबाईच्या हातून आपल्याला आमटी भात करायचा आहे, आपल्या घराची परंपराच आहे तशी. इकडे आजी लाडालाडाने कौतुकाने लहान्या सुनाला चहा घेऊन गेलेली असते. तिला उठवते, तिला सांगते मी तुझ्यासाठी आज चहा बनवून आणला आहे. तितकं तिला आठवतो ओवी बोलली होती की आजीने काही दिलं की खाऊ नको, आजी खूप दिवसाचं जुन्या गोष्टी काढून देत असते. मग ती आजीला विचारते हा चहा तुम्ही आजच केला आहे का? आजी म्हणते त्या ओवीकडे लक्ष देऊ नको, ती आणि तिची आई खूप चोंबडी आहे, त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, तुझ्या बाजूने फक्त मी आहे, तुझ्यावर कोणी काही आरोप केले, कोणी किती रागावलं तरी माझ्याकडे बघायचं, मी तुझ्या कायम सोबत असेल असं म्हणत तिला फूस लावत असते. तितक्यात तिच्या लक्षात येतं की आजी आपल्या खूप कामाची आहे. आजी सांगते आज तुला आमटी भात करायला लावतील. तेव्हा तिला आमटी भाताचं टेन्शन आलेलं असतं. तितक्यात तिच्या आईचा फोन येतो. तिच्या आईला तिची काळजी वाटत असती म्हणून सयाजीरावला विचारून ती फोन करते. मग फोनवरती विचारपूस करते, तुझा गृहप्रवेश कसा झाला, तू बरी आहेस का? थोडी इमोशनलही होते. ती लगेच म्हणते काय गं तू घडी घडी रडत असते, माझ्या डॅडाकडे फोन दे. मग ती सयाजीरावशी बोलू लागते की आज मला आमटी भात करायला लावणार आहे. तो म्हणतो तुला काही गरज पडली की मला फोन करायचं. मग ती म्हणते आता आमटीची सोय करा तुम्ही. आता तिचे बाबा तिच्यासाठी आमटीची सोय करणार आहे. तितक्यात तिथे जानकी येते. जानकी म्हणते की आपल्या घरातला आज तुझा पहिला दिवस, आज तुला स्वयंपाक करावा लागेल आणि तुझी ही माळ मी तयार केली आहे, आता तू माझ्या डोळ्यांसमोरच लगेच व्यवस्थित ठेवून दे, आता मला पुन्हा तुटण्याची रिस्क नको आहे. मग ती लगेच कपाटात टाकते, लॉक करते, ठेवलं हां असंही सांगते. मग ती म्हणते येतेच मी खाली, आमटी भातच तर करायचा आहे. मग तिला प्रश्न पडतो हिला कोणी सांगितलं आमटी भात करायचा आहे, ती विचारात पडते. इकडे शर्वरी घरी का गेली म्हणून नानासाहेबांना काळजी वाटत असते. तेव्हा ती म्हणते अहो त्यांचं दोघांचं सगळं काही ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ती तिच्या घरी सुखरूप पोचली पण असेल. सकाळी सकाळी कशी आलीस तू शर्वरी असं तिला तो विचारतो. तेव्हा शर्वरी सांगते मला तुमची आठवण येत होती, किती दिवस मी तुमच्यावर राग भरणार रुसणार, आपल्याला पुन्हा एकत्र तर यावंच लागेल ना, म्हणून मी तुम्हाला भेटण्यासाठी लगेच निघून आले. एकदम गुड गर्ल आहेस असं विक्रांत तिला म्हणतो आणि मिठी मारतो.
जानकी चहा घेऊन आलेली असते. नानासाहेब आणि ते सगळेजण चहा पिऊ लागतात. तितक्यात सुमित्राला आठवतं, हे लग्न सुखरूप पार पडलं तर मला देवीची 3.5 पीठं करायची आहे असं मी नवस केला आहे. तेव्हा नानासाहेब म्हणतात, तुला तर तेलाची शेंगदाण्याची ॲलर्जी आहे, बाहेर काही खाल्लं आणि तुझी तब्येत बिघडली तर काय करायचं? तेव्हा जानकी म्हणते, टेन्शनच घेऊ नका, मीही तुमच्यासोबत येणार आहे, मी काळजी घेईल आईंची. तेव्हा ते म्हणतात, मग घराची काळजी कोण घेईल? तेव्हा ती म्हणते, आपल्याकडे आता दुसरी सून आली आहे, ती बघेल, आपण जाऊया देवदर्शनाला. इकडे देवघरात किचनमध्ये पोचल्यानंतर ऐश्वर्या विचार करत असते, हिला कसं इथून घालवू. मंगलला ती काहीतरी बहाणे करून बाहेर पाठवण्याचा प्रयत्न करू लागते. मंगल तिला मदत करण्यासाठी थांबली आहे ते बी जानकीच्या म्हणण्यानुसार, त्यामुळे तिला खूप राग येत असतो. तितक्यात ऐश्वर्याच्या घरचा नोकर बॅग घेऊन आलेला असतो. तिची ऐश्वर्याच्या हातात ती बॅग देतो. मग नोकर तिला म्हणतो, द्या मालकीनबाई मी नेऊन ठेवतो, पण ती देतच नसते. ऋषिकेशही म्हणतो, अरे दे ना, तो नेऊन ठेवील. तेव्हा ती नकार देते, माझी कामाची गोष्ट आहे, मी ती कोणाकडेही देणार नाही असं म्हणत ती ऋषिकेशचाही अपमान करते. ऋषिकेशला वाईटही वाटतं. पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे खूप मोठा ट्विस्ट आहे, तो पाहायला मिळेल. धन्यवाद.